चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला. चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेसच्या नियुक्त्या एखाद्या समाजासाठी राखीव असल्यासारख्या होत आहेत, त्यामुळे काँग्रेसमध्ये जातीवाद निर्माण झाला आहे. या जातीवादाचा निषेध करण्यासाठी तसेच वरोरा मतदारसंघातून अर्ज भरल्यानंतर तो मागे घेण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आले, त्यामुळे राजीनामा दिला आहे. ज्यांनी माझ्यावर दबाव टाकला त्यांची नावे मी वेळ आल्यावर पुराव्यानिशी जाहीर करेल, अशी प्रतिक्रिया नम्रता ठेमस्कर यांनी दिली. तसेच कार्यकर्त्यांनी फक्त खुर्ची सतरंजा उचलायच्या का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. मी महिला काँग्रेसच्या उदयपूर संकल्प शिबिरामध्ये जे उद्दिष्ट ठेवले होते, त्यानंतर ज्या ज्या आढावा बैठकी झाल्या, ज्या ज्या मिटिंग झाल्या, त्यामध्ये प्रत्येक वेळी हे सांगण्यात आलं, तुम्ही वाचलं असेल बातमीमधून की उदयपूर संकल्प शिबिरामध्ये जे उद्दिष्ट ठरवले त्याची अंमलबजावणी कशी करता येईल याबाबत बैठक. त्याची अंमलबजावणी गेली कुठे? काय झालं त्याच्या अंमलबजावणीचं? आज तुम्ही बघा पत्रकार म्हणून, काय झालं त्याच्या अंमलबजावणीचं? काहीही झालेलं नाही आणि ते संकल्प शिबिराचा काही उपयोग झाला नाही. जर आता तुम्ही आपला आवाज बुलंद केला असेल, आवाज जर तुम्ही उठवला असेल तर तुम्हाला आम्ही पदावरून काढून टाकू. आम्ही मी काही धमक्यांना भीक घालणारं व्यक्तिमत्व नाही आहे, पण स्वाभिमानाची जिथे वेळ येते, स्वाभिमान कोणत्याही पदापेक्षा महत्वाचा असतो आणि मी स्वाभिमानाला प्राधान्य देणारी व्यक्ती आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणत आहे, प्रत्येक नेत्यांनी आपल्या मुलाला समोर केलेलं आहे, कार्यकर्त्यांसाठी जागाच ठेवलेली नाही. एका नेत्याच्या घरी तर एक दोन तीन तीन ते चार लोक आहे, एक जण बँकेत आहे, एक जण जिल्हाध्यक्ष आहे, एक जण युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, एक जण नगराध्यक्ष आहे, म्हणजे सगळं तुमच्याकडेच पॅक. आणि किमान जर महिला निघालं नगराध्यक्ष पदाच्यासाठी मग त्यांच्या पत्नी राहतील, असं मला तिथल्याच एका कार्यकर्त्यांनी सांगितलं. मग आमचं काय होणार? आम्ही फक्त नेत्यांच्या मागे आप आगे बढो हम आपके पीछे है असंच करायचं का? आज मी महिला काँग्रेससाठी काय केलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की माझी नियुक्ती होण्याच्या